नमस्कार, मी डॉक्टर किरण बोधले स्वागत करतो आपणा सगळ्यांचं कथा आणि कारण By डॉक्टर किरण या युट्यूब चॅनलमध्ये. मी आज कथा घेऊन येतोय स्वामी विवेकानंदजी जेव्हा शिकागो येथील धर्म परिषदेसाठी गेले होते तेव्हाचा हा सुंदर प्रसंग आहे. तिथल्या व्यवस्थापकानं स्वामी विवेकानंदांचा कमीपणा करण्यासाठी, दाखवण्यासाठी त्यांचा जो धर्मग्रंथ म्हणजे जी आपली भगवद्गीता होती तो धर्मग्रंथ सकल धर्मग्रंथाच्या एकदम सगळ्यात खाली तो धर्मग्रंथ ठेवला आणि कुत्सितपणे विवेकानंदजींना विचारलं, स्वामीजी काय वाटतं, तुमचा धर्मग्रंथ सगळ्या धर्मग्रंथाच्या खाली ठेवलेला आहे. स्वामी विवेकानंदांनी त्या धर्मग्रंथाकडे पाहिलं, स्मितहास्य केलं आणि त्या व्यवस्थापकाला उत्तर दिलं, बरं केलं, माझा धर्मग्रंथ, माझी भगवद्गीता सगळ्या धर्माच्या खाली ठेवली, कारण माझा धर्मग्रंथ हा पाया आहे आणि पाया हा सगळ्यात खाली बेसमेंटला असतो. माझा धर्मग्रंथ म्हणजे सकल धर्माचा पाया आहे. या उत्तरानं त्या व्यवस्थापकाला राग आला. तो धर्मग्रंथ खालून काढला आणि मध्यभागी ठेवला आणि विचारलं, स्वामीजी आता तुमचं मत काय आहे? स्वामी विवेकानंदांनी तेवढ्याच उत्साहामध्ये स्मितहास्य करत उत्तर दिलं, बरं केलं, माझा धर्मग्रंथ मध्यभागी ठेवला, कारण हृदय हे मध्यभागी असतं. माझी भगवद्गीता म्हणजे माझा धर्मग्रंथ हे सकल धर्माचं हृदय आहे, ते मध्यभागी ठेवलं हे बरंच केलं. याचा आणखी राग आला व्यवस्थापकाला, तो मध्यभागून धर्मग्रंथ काढला आणि सगळ्या धर्मग्रंथाच्या वर ठेवला आणि विचारलं, आता काय वाटतं, जाता येता कोणाचाही धक्का लागेल, धर्मग्रंथ पडेल, फाटून जाईल. त्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी स्मितहास्य केलं आणि तेवढ्याच निष्ठेनं विश्वासानं उत्तर दिलं, बरं केलं, आपण माझा धर्मग्रंथ सकल धर्माच्या वरच्या भागाला ठेवला ते बरं केलं, कारण कळस हा सगळ्यात वर असतो. माझा धर्मग्रंथ अर्थातच भगवद्गीता ही सगळ्या धर्माची कळस आहे, त्यामुळे कळस हा माथ्यावर शोभतो. स्वामी विवेकानंदजींच्या जीवनातला हा प्रसंग शिकवतो की आपल्या धर्मग्रंथावरती आपली विश्वास, आपला निष्ठा कशी असली पाहिजे. धर्मग्रंथ खाली ठेवला तरी तोच विश्वास आणि निष्ठा, मध्यभागी ठेवली तरी तोच विश्वास आणि निष्ठा, आणि सगळ्यात वर ठेवली तरी तोच आणि विश्वास आणि निष्ठा, तोच विश्वास आणि निष्ठा आपल्या सगळ्या धर्मवासियांमध्ये यावी एवढीच एक अपेक्षा.